शासनाने प्रथम अंबड व सातपूर येथील प्रकल्पग्रस्तांना भूखंड मिळावा व इतर मागण्या पूर्ण कराव्या, तसेच अंबड गावाचा ठराव नसतानाही अंबड येथील गायरान जमीन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला देण्याचा निर्णय मागे घेतला नाही तर तीस ऑगस्टला लोणी येथील महसूल मंत्री यांच्या निवासस्थानी आंदोलन करण्यासाठी अंबड येथून अर्धनग्न पायी मोर्चा काढण्यात येऊन त्यांच्या निवासस्थानी ठिय्या आंदोलन करण्यात येईल. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना अंबड प्रकल्पग्रस्त समितीचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांच्या नेतृत्वाखाली प्रकल्पग्रस्त शेतकरी यांनी दिले.
शासनाने बळजबरीने घेतली, तेव्हा चावडीवर नोटिसा चिटकवल्या होत्या. आणि आत्तासुद्धा आमची गायरान जमीन जी हक्काची आहे तीसुद्धा महसूलनी उद्योग मंत्र्या म्हणजे उद्योग विभागाला दिली. पण जेव्हा आम्ही उद्योग विभागाकडे गेलो की बाबा आमची गायरान हक्का पहिली ऑलरेडी जमीन घेतलेली आहे, आत्तासुद्धा तुम्ही गायरान जमीन ही आमच्या हक्काचे घेताय, तर यात ज्या काही प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या समस्या होत्या या सगळ्या तशाच आहे. गायरान जागा ही महसूलची होती, महसूलनी उद्योग विभागाला दिली आणि हे तरी यांची उडवाउडवीची उत्तरे आणि त्यांची शेतकऱ्यांच्या प्रती अशी असलेली संवेदनशीलता आहे यातून दिसतंय. आणि हे काय आमच्या समस्याबाबत जागरूक नाही आहे, आम्हाला स्पष्ट जाणवतं आहे. त्यामुळे पुन्हा आम्ही या पारधे साहेबांच्या विरोधात आणि या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या विरोधात यांचे जे बॉस आहे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे म्हणजे लो अंबड ते लोणी पायी मोर्चा अर्धनग्न मोर्चा काढून यांच्याकडे आम्ही जाणार आणि यांची तक्रारही करणार आणि आमच्या समस्याबाबत त्यांना विचारणा करणार. आणि त्यांनी जरी दाद नाही दिली तर मग पुढच्या काळात आम्ही बघू सगळे शेतकरी मिळून आम्हाला काय भूमिका घ्यायची ती.
यावेळी साहेबराव दातीर, शांताराम फडळ, बारकू दातीर, गोकुळ दातीर, विष्णू दातीर यांच्यासह शेकडो प्रकल्पग्रस्त शेतकरी उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।